नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? माझ्या मुलींनी भातुकलीचा खेळ आणलेला आहे, तर मी तुम्हाला त्याची काय काय आणले दाखवते. ही आहे पितळेची बांधणी आणली आहे. हा पितळेचाच फॅन आहे. ही बघा बादली आहे पितळेची, किती सुंदर आणि जड आहे. आणि हा पितळेचाच गॅस आहे आणि हा सिलेंडर आहे. आणि ही ताट आहेत पितळेचीच आहेत, ह्या पाशी प्लेट आहेत, प्लेट असल्यासारखे चार आहेत. आणि ही गोल ताटं जेवायला असतात तशी चार आहेत. ही परात आहे पीठ वगैरे भिजवायची. ही स्टीलची पीप आहे, ह्याला असं झाकण वगैरे मस्त, हे असं ह्याला नळ पण दाखवलंय. हे चहाचे कप आहेत छानपैकी, 5 आहेत. इथे पण एक ताट आहे. हे ग्लास आहेत पाणी प्यायचे. ही कढई आहे, ही कढई आहे पितळेचीच. नंतर हे स्टील पितळेचे डबे आहेत 3. हे बघा असे जड आहेत, चांगले मजबूत आहेत, वाटत नाहीत खेळण्यातले तसे, इतकं सुंदर आहे सगळं. आणि हे इडली पात्रे हे बघा किती सुंदर आहे, याचे 4 आहेत. हे असं मुलांना एकदम असं खेळण्यातून खूप भारी वाटेल अशी खेळणी आहे. हा खलबत्ता आहे, हे बघा सुंदर असं. ही हंडा आणि 2 हंडे आहेत एकावरती. नंतर ही किटली आहे दुधाची, हे बघा अशी. नंतर हा कुकर आहे पितळेचा. नंतर हा जेवणाचा डबा आहे, हे बघा 3 ताळी. ही उतरंड आहे हांड्याची. नंतर त्याच्यानंतर हे बघा ही खिसणी आहे, सुंदर अशी, जाड पण आहे. ही पातेली आहेत मोठ्यापासून छोट्यापर्यंत, हे बघा अशी 3 आहेत. आणि त्याच्यावर झाकणं पण दिले. त्याच्यानंतर हा बंब आहे, खूप सुंदर बनवले. हे त्याला स्टँड दिले, हे बघा हे असं. नंतर हा हापसा बनवलाय पितळेचे, दिसायला पण खूप सुंदर आहे आणि खूप छानच आहे, एकच नंबर. आणि हे चमचे आहेत पोहे खायचे, जाड जाड दिले तेव्हा वजनदार आहे. आणि ही झारणी आहे, ही भातवाडी आहे आणि हे उलतण आहे. हा पंखा बघा चालू होतो खेळण्यातला असून पण, तेव्हा असं चालू होतो, लाईट लागते आणि चालू होतो. किती सुंदर आहे बघा. आता ही सर्व भांडी रॅकला लावून नंतर तुम्हाला रॅक कसं दिसतं ते मी तुम्हाला दाखवते. आपलं भांड्याचं रॅक लावून झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.